अरे बाबा मीच अर्थमंत्री होतो निर्णय घेताना पत्रकार मित्रांनो हात जोडून मिळत रे जरा जास्तीची माहिती घेत चला निर्णय होतो तो कॅबिनेटला जातो कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांच्या पासून सगळे बेचाळीसच्या बेचाळीस मंत्री हजर असतात ते चर्चा करतात आपापली भूमिका तिथं मांडण्याचा अधिकार असतो आम्हाला अर्थमंत्रालय म्हणून ते सगळं तपासून घेण्याचा अधिकार असतो आम्ही आमची मत स्पष्टपणे सांगतो ते तुम्हाला काही वाईट वाटत काल आपल्या महाराष्ट्राच्या आणि भारत देशाच्या दृष्टिकोनातनं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तसंच अमित शाह साहेब आणि त्याच्यात पियुष गोयल साहेब असतील शिवराजसिंग चव्हाण साहेब असतील त्या सगळ्यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये फार महत्वाचा निर्णय घेतला निर्यात जी वीस टक्के निर्यात निर्यातीला जो कर लागलेला होता त्याच्यातला वीस टक्के कर हटवला आणि त्याच्यावर निश्चितपणे कांद्याचे भाव वाढण्याच्या करता इवन आपला कांदा परदेशामध्ये जाण्याच्या करता त्याचा जा खूप चांगला फायदा माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे त्यामुळे राज्याच्या तमाम शेतकरी वर्गाच्या वतीनं जनतेच्या वतीनं मी देशाचे पंतप्रधान मोदी साहेब तसंच अमित भाई तसंच सिंह चौहान आणि पियुष गोयल साहेब या सा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो त्यांचे मनापासून आभार मानतो एकंदरीत आज काही पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तर आलोय आमची सुरुवात आमदार म्हणून प्रतापराव चिखलीकर साहेबांनी त्या ठिकाणी या वेळेच्या निवडणुकीमध्ये केली आम्हाला महायुती आप आपल्या परीनं आपला आपला पक्ष वाढवण्याचं काम करतेच आहे त्या पद्धतीनं मी पण महायुतीचाच घटक आहे त्याच्या आम्हालाही आमचा पक्ष वाढवण्याचा त्या पूर्णपणे त्या बाबतीमध्ये अधिकार आहे परंतु हे वाढवत असताना इतर आमच्या मित्र पक्षांच्या मनामध्ये कुठलाही समज गैरसमज होता का म्हणे ह्याची पण काळजी खबरदारी आम्ही सगळे तिघही एकमेकाच्या बाबतीमध्ये घेत असतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आज भास्करराव आणि त्यांच्या सोबई आणि बाकीचे काही मान्यवर हे काही पक्षामध्ये येत आहेत त्यांच्यामुळं वा, पक्ष वाढीला मदत होईल आम्ही बेडसेचं राजकारण स्वर्गीय शोधराव चव्हाण साहेबांनी शिकवले तशा पद्धतीने करतोय आणि त्याच्यातून आज दिवसभर मी आपल्या नांदेडच्या परिसरामध्ये आहे नांदेडच्या करता मी आत्ताच आज कलेक्टर नाहीये ते मला वाटतं ट्रेनिंगला का कुठे गेले परंतु ऍडिशनल कलेक्टरशी बोललो तर इनोव्हेशन सेंटर आपल्याला नांदेडला द्यायचं आहे टाटा कंपनीच्या बरोबर आम्ही टायर्स केलेला आहे आपण चंद्रपूरला एक दिलेला आहे गडचिरोलीला एक दिलेला आहे परवा मी कट्टर साहेब उदय सामंत आम्ही सगळ्यांनी मिळून रत्नागिरीला पण त्याचं भूमिपूजन केलं ते मराठवाड्यात पण साधारण तीन ठिकाणी जायचं आमचा आहे एक इकडच्या भागात नांदेडला दुसरं बीडला आणि तिसरं संभाजीनगरला त्याच्यामुळं अलीकडच्या काळात आर्ट्स सायन्स कॉमर्स याचं शिक्षण घेतल्यानंतर तेवढ्या काही मोठ्या प्रमाणावर नोकऱ्या उपलब्ध होत नाही आणि म्हणून आता गोष्टीला कौशल्य विकासच्या निमित्तानं आम्ही ह्या कामाला जास्तीच महत्व दिलेलं आहे आणि त्याच्यातून साधारण ज्या काही कोर्सेस केल्यानंतर त्या मुलांना नोकऱ्या उपलब्ध होतील अशा प्रकारचे कोर्सेस हे वेगवेगळ्या भागामध्ये वेग देण्याचा काम राज्य सरकारच्या वतीनं टाटा ट्रस्टचा बरोबर घेऊन आम्ही करतोय त्याच्यामध्ये साधारण रेशो असा असतो एकशे पंच्याण्णव कोटी रुपयाचा प्रकल्प राबवायचं म्हंटल तर जवळपास एकशे साठ ते एकशे पासष्ट कोटी रुपये टाटा देत आणि पस्तीस ते पस्तीस कोटी रुपये राज्य राज्य सरकार त्या ठिकाणी म्हणजे आता इथं आपण डीपीसी मधनं घालणार आहे त्याबद्दल अविनाश अतुल सावे ते आपले पालकमंत्री आहेत त्यांच्याशी पण माझी चर्चा झालेली आहे आणि त्यांनाही मी सूचना दिली बीडचा मी पालकमंत्री असल्यामुळं तिचा काही तो प्रश्न नाही ते मी करणारच आहे आणि संभाजीनगरच्या बाबतीत पण शीर्सांशी चर्चा करून तिथल्याही मुला मुलींना एक नवीन दालन आम्ही या निमित्तानं रोजगार नेण्याच्या करता उघडतो ना पकडले नाहीये चाललेलं आहे पोलीस पोलीस यंत्रणेचं काम करतायत कधी कधी एखादी गोष्ट पकडण्याच्या करता वेळ लागतो परंतु ते मुद्दाम कोणी प्रयत्न करता अशातला भाग नाही आजपर्यंत कुठल्याही न्याय न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केलेला नाहीये आणि त्याच्यामुळं जे काही चुकीचं वागत असतील ते कुठल्या गटाचे तटाचे पक्षाचे कोणी असू द्या त्यांच्यावर कारवाई संविधानाच्या कायद्याच्या आणि नियमाच्या या सगळ्या जो काही त्याचा आहे त्यानिमित्तानं आम्ही त्या ठिकाणी घेतो अरे बाबा मीच अर्थमंत्री होतो निर्णय घेताना पत्रकार मित्रांनो हात जोडून मिळत रे जरा जास्तीची माहिती घेत ज्यावेळेस एखादा निर्णय होतो तो कॅबिनेटला जातो कॅबिनेट मध्ये मुख्यमंत्र्यांच्या पासून सगळे बेचाळीसच्या बेचाळीस मंत्री हजर असतात ते चर्चा करतात आपापली भूमिका तिथं मांडण्याचा अधिकार असतो आम्हाला अर्थ मंत्रालय म्हणून हे सगळं तपासून घेण्याचा अधिकार असतो आम्ही आमची मत स्पष्टपणे सांगतो ते तुम्हाला काही वाईट वाटेच कारण